माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयात स्वातंत्र्य दिन, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उत्साहात संपन्न. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचालित माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयात भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सकाळी ठीक 8 वाजता विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहण कार्यक्रमाचे संचालन क्रीडा शिक्षक श्रीकृष्ण गर्धे यांनी केले. सामूहिक राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत म्हणण्यात आले. या निमित्ताने शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मार्च 2024 शाळांत परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी यांचा शाळा व सामाजिक कार्यकर्ते भारत पालकर यांच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भारत पालकर यांनी त्यांचे वडील कैलासवासी दामोदर पालकर व नातेवाईक यांच्या स्मरणार्थ 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना रोख पारितोषिके देऊन गौरविले. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वर्गवार देशभक्तीपर गीते सादर केली. या कार्यक्रमास ठाणे येथील सामाजिक कार्यकर्त्या निष्णांत वकील अनुराधा परदेशी, शालेय समिती निमंत्रित सदस्य सतीश पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष कदम, सरपंचा वैशाली जाधव, माजी सरपंचा सुनंदा गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते उमेश साटम, पालकवृंद, ग्रामस्थ, आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट अनुराधा परदेशी यांनी विद्यार्थ्यांना आदर्श नागरिक म्हणून आपली कर्तव्य व सामाजिक स्थिती यावर मार्गदर्शन केले. मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अजित शेडगे यांनी केले, तर प्रास्ताविक श्रीकृष्ण गर्दे, आभार प्रदर्शन राजेंद्र भगत यांनी केले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून मार्गदर्शन केले. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयात संपन्न झाला.
लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु. शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. तुम्ही से आबाद, तुम्ही से अंजाम प्रभु, करते हैं शुरुआत का काम प्रभु, सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु। गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम। गुरुओं का बने महान गगन को छू ले हम, हाँ इतना बने महान गगन को छू ले हम। करते हैं हम शुरुआत का काम प्रभु, सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु, करते हैं हम शुरुआत का काम प्रभु।
ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी लिहिली स्वातंत्र्याची गाथा, ज्यांनी लिहिली स्वातंत्र्याची गाथा, त्यांच्या चरणी आपण ठेवूया माथा, त्यांच्या चरणी आपण ठेवूया माथा. आजच्या या शुभप्रसंगी मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी हे स्वागत गीत.
मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, स्वागतम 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 स्वागतम. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। देव की भांति पूजन करे आज हम, देव की भांति पूजन करे आज हम। स्वागतम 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 स्वागतम.
जास्त अभ्यास केला असता तर मी देखील इथे टाळ्या घ्यायला आलो असतो, असं वाटतं की नाही? वाटतं. मग काय शिकलो आपण त्याच्यातून? तर आपण असं शिकतो की मी एक लक्षात ठेवा मित्रांनो, मी पुष्पगुच्छ घेतलाच म्हणजे मी छान विद्यार्थी होतो का? तर नाही. आपण सगळे सारखे. मग अशी या दादांनी आपल्याला काकांनी काय सांगितलं, तर प्रत्येकामध्ये एक वेगळा गुण असतो. कदाचित मला गणित चांगलं येत असेल, कदाचित मला चित्रकला चांगली येत असेल, कदाचित मी कविता चांगली म्हणत असेल, कदाचित मला कविता चांगली समजत असेल. तुम्ही शिकणारे आहात, शांता शेळके आहेत, मंगेश पाडगावकर आहेत, असे अनेक आपल्याकडे थोर थोर साहित्यिक होऊन गेले. कोणाकोणाला त्यांच्या कविता येत असतील, कोणाला छान बोलता येत असेल. म्हणजे तीन मित्रमैत्रीण बसले होते, त्याच्यातल्या पहिल्या दोन माझ्या मैत्रिणींना बोलता आलं, ते तिसरं बिचारं छोटंसंच बोलून गेलं. पण म्हणून तो हुशार नाही का? तो छान हुशार आहे. पण आपल्याला व्यक्त व्हायला, आता आम्ही वकील आहे, आम्हाला रोजच भांडावं लागतं, रोजच बोलावं लागतं आम्हाला. मग आम्हाला थोडंसं जास्त बोलता येतं, पण मग आम्ही जास्त हुशार का? तर नाही. बोलताच आलं, संवादच करता आला म्हणजेच हुशारी आहे का? तर नाही. आपली हुशारी, आपले गुण वेगवेगळे असू शकतात. एखादी व्यक्ती शिल्प घडवते, पुतळा छान करते, आपण मूर्तिकार बघतो, गणपतीचे आपल्या बाप्पा येणार आहेत आता, त्याच्या मूर्ती घडवतात. तो व्यक्ती आपली भाषा, आपले गुण मूर्तीमध्ये दाखवतो. तो बोलतो कशातून? तर तो मूर्तीमधून बोलतो. एखादा कवी कशातून बोलतो? तर तो कवितेतून बोलतो. एखादा गणित छान येतो, तो कशातून बोलतो? गणित चांगलं सोडवून बोलतो. माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या दिवशी, आजच्या दिवसापासून एक तरी नक्की करू की मी काहीतरी छान शिकेन आणि माझ्यावरती विश्वास ठेवेन. मला आज कमी मार्क मिळाले असतील, पण मी म्हणून काहीच नाही का करू शकणार, तर नक्की करून दाखवेन. 100% ज्याचा हे आहे, ज्याचा रिझल्ट आहे, अशा शाळेतल्या उत्तम सगळ्या पुण्यभूमीवर मी बसलोय आज. सगळ्याच शाळांचा, म्हणजे आपल्या ठाणा, पुणा, एवढ्या मोठ्या मुंबई, इथे सुद्धा 100% रिझल्ट प्रत्येक शाळेचा येत नाही. का नाही येत? कारण आपले शिक्षक प्रत्येकाकडे बघू नाही शकत. खूप मुलं असतात, त्यांच्याकडे लक्ष नाही देऊ शकत. आपले गुरुजी, आपले शिक्षक तुमच्याकडे प्रत्येकाकडे स्वतः लक्ष देत आहेत, वैयक्तिक लक्ष देतात आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थी शिकून बाहेर पडतो, शिकून बाहेर पडतो. म्हणून आपल्या शाळेचा रिझल्ट मला खूप कौतुकाची गोष्ट आहे, 100% लागतो. मग कदाचित इकडे तिकडे 90% नाही, 85%, 86% असं असू शकतं, त्यांनी काही नाही फरक पडत.
फरक अशाने पडतो, मी आज जी शिदोरी घेतली, मी आज जे शिकलो त्याचा मी उपयोग काय करणार? मी शिकलो ते माझ्या डोक्यात आलं का, की मी नुसतंच पाठांतर केलं का? मी ती भाषा, मी ते गणित, मी तो विज्ञान माझ्यामध्ये अंगीकारलं, मी जो इतिहास वाचला, जो शिवरायांचा इतिहास वाचला, तो मला खरंच कळला का? मी त्यातून काय घेतलं, हे महत्वाचं आहे. याच्यातून, या शाळेतून जेव्हा आपण बाहेर पडू, माझे छोटे छोटे जे मित्रमैत्रिणी बसलेत ते काही काळाने बाहेर पडणार आहेत. आज जे मोठे विद्यार्थी आहेत ते आज बाहेर पडणार आहेत. पण एक लक्षात ठेवा, या सुंदर घराच्या बाहेर, या घरट्याच्या बाहेर खूप क्रूर हे आहे, दुनिया आहे, जग फार क्रूर आहे. तिथे तुम्हाला सुधारण्याची, तिथे तुम्हाला स्वतःला हे करण्याची फार संधी नाही मिळणार. मग ती संधी कुठे मिळेल? इथे मिळेल, शाळेत मिळेल. म्हणून प्रत्येक दिवस छान जगा. मगाशी भारतदादांनी सांगितलं, प्रत्येक दिवस छान जगा, एन्जॉय करा. एन्जॉय करा म्हणजे फक्त मोबाईलवरची हे नका ऐकू, मग ते रील्स नुसती हल्ली बघतात पोरं, है ना, तसं नाही आहे, है ना, तेही बघाच, तेही बघाच, मजा कराच, पण आपल्या शिक्षणात आनंद घ्या. कारण हा जेव्हा बेस, हा जेव्हा पाया तुमचा नक्की घट्ट बनेल ना, तेव्हा आपण बाहेर जेव्हा जाऊ तेव्हा आपण एक चांगला नागरिक, चांगला माणूस म्हणून घडू. चांगला माणूस म्हणून घडण्याची फार गरज आहे आज. मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण जेव्हा बाहेर पडणार, एक वकील म्हणून माझ्यामध्ये थोडेसे ते गुण जास्त आहेत की मी तुम्हाला ना सजगता, सतर्क नागरिक बना असं मी सांगेन. नुसतंच शिकून, नुसतंच पाठ्यपुस्तक वाचून माणूस नाही घडत. तर मी आजूबाजूला काय घडतंय, माझ्या आजूबाजूला चुकीचं तर काही घडत नाही ना, माझ्यावरती काही चुकीचं कोणी करत नाही ना, ह्याच्याबद्दल जागरूक राहा. हे जागरूकता फार महत्वाची आहे. आजच्या घडीला बाहेरच्या ह्याच्यामध्ये आपण मोबाईल बघतो, आपल्याला ना सहज सोशल नेटवर्क फार लवकर तुमच्या मुलांना मिळालं. आमच्या पूर्वीच्या, आता आम्ही म्हाताऱ्या झालो, आमच्या पिढीला फार कमी मिळालं होतं, पण आताच्या मुला मुलींना मोबाईल नावाचं जे उपकरण मिळालंय ते फार वाईट मिळालंय. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये घडलाय, तुम्ही पुस्तक वाचत नाही आहात. मगाशी आपलं हे बोलणं झालं, मगाशी बोलताना सांगितलं गेलं पुस्तक वाचा. पुस्तक वाचून काय घडणार आहे? पुस्तक गुरु आहे मुलांनो, पुस्तक आपला गुरु आहे. पूर्वीची आपली जी गुरु परंपरा होती त्यामध्ये श्रवण, गुरुनी दिलेला उपदेश आपल्या मनामध्ये आपण कसा बाणू त्याच्यावरती होतं. श्रुती आपण वाचत होतो, त्या पुस्तकांना आपण गुरु म्हणून वाचत होतो, ते महत्वाचं होतं. आज आपण काय वाचतोय? आपण मोबाईल वाचतोय, टीव्ही बघतोय. टीव्ही पेक्षाही मोबाईलमध्ये जास्त बघतो. आपल्याला घरामध्ये आजूबाजूला काय घडतं माहीत नसतं, बरं त्या मोबाईलमधून आपण जाणीवपूर्वक आजूबाजूला काय घडतंय, माझ्या देशात काय घडतंय, परदेशात काय घडतंय हे बघतो का? तर नाही बघत, है ना? नाही बघत ना. आपण काय बघतो? काहीतरी कुठल्या तरी फिल्म्स बनतात, काहीतरी चुकीचं काहीतरी बनतं, आपण ते बघतो. तुम्ही खूप लहान आहात, तुमचा काही दोष नाही, पण त्यामुळे तुमच्या मनावर होणारा परिणाम वाईट आहे. तुम्ही त्यातून काहीतरी चांगलं घेतलं नाही, सकस घेतलं नाही, त्याच्यातून काहीतरी तुमच्या मनात चांगले संस्कार झाले नाही तर वाईट ते. एक सांगते मित्रांनो, तुम्ही घरच्यांशी, आपल्या मित्रमंडळींशी आणि आपल्या शिक्षकांशी बोलायला शिका. तुम्हाला आलेले प्रश्न त्यांना सांगायला शिका. तुम्ही जोपर्यंत त्यांच्याशी संवाद साधत, पण मला माझं असं समजा, माझ्यावरती कोणीतरी चुकीचा हात लावला असं समजा, मी एक हे आहे आणि तो मला जर सांगता आला नाही तर काय होईल? ती समोरची व्यक्ती माझ्यावरती जास्तीत जास्त अत्याचार करेल की नाही? म्हणून बोलायला शिका. माझ्या मैत्रिणींनो, लाजू नका. आपल्याला आलेले अनुभव, मित्रांनो, सगळ्यांनीच आपल्याला आलेले अनुभव आपल्या घरच्यांशी संवाद साधायला शिका, सांगायला शिका, शिक्षकांना सांगायला शिका. आपण ते टाळले, आपल्या मनातच ठेवले तर आपल्याला होणारा त्रास आपण कोणाला नाही सांगू शकणार. तसं करू नका. मी वेगळं काहीतरी सांगते, ते सांगताना मला असं वाटलं की तुमच्याशी हे संवाद साधला पाहिजे म्हणून सांगते. पण या सुंदर सकाळी मी बाकीचं तुम्हाला काही सांगून त्रास नाही देऊ इच्छित, तुम्हाला बोर नाही करणार, पण एक सांगते मित्रमैत्रिणींनो की खूप छान नागरिक बना. आपले राष्ट्रपती अब्दुल कलाम यांनी काय सांगितलंय? स्वप्न बघा आणि असं स्वप्न बघा ते तुम्हाला झोपू देणार नाही, सतत जागं ठेवेल, सतत त्या ध्येयापर्यंत, त्या स्वप्नापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला चेतवत ठेवेल, तुमच्यातला अग्नी प्रज्वलित करेल. असं काहीतरी बना की तुम्हालाही तुमचा आदर वाटेल, अभिमान वाटेल आणि आपल्या गुरुवर्यांना, आपल्या शाळेला आणि आपल्या आईवडिलांना आपला अभिमान वाटेल. मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला आशीर्वाद देण्याएवढी मोठी नाही, पण खरंच माझे शुभचिंतन, शुभ आशीर्वाद तुमच्याबरोबर आहेत. खूप मोठे व्हा आणि खूप आनंद घ्या आयुष्यात. धन्यवाद.